गणपती बाप्पामोऱया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना.
नमस्कार सर्वांना, मी Jayashree Patil. आज गुरुवार आहे, आपल्या स्वामींचा वार. मी आणि माझा मुलगा स्वामी समर्थाच्या मठामध्ये दर्शनासाठी निघालो होतो. स्वामींच्या मठात दर्शनासाठी गेलो. शांत होतं, गर्दी नव्हती, छान दर्शन झालं स्वामींचं. लवकर गेलो, त्याच्यामुळे लवकर गेलो कशामुळे, ती संध्याकाळी आरतीची तयारी करायची होती ना, मला लावून जाऊन दर्शन घेऊन यावं, मग नंतर घरी आपल्या येऊन आरतीची तयारी करता येते आपल्याला. छान मूर्ती आहे बघा आमची, प्रसन्न अगदी. आज काही जणांचं दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन चालू होतं. आणि हे बघा आपला माई घाट, स्वामी समर्थांची आरती पण चालू होती पालखीची. स्वामी समर्थांच्या पालखीचं दर्शन झालं छान. हा पा हा बघा आपला माई घाट, कृष्णा माई बघा कशी संत वाहते पात्र्यामध्ये आपल्या. आम्ही थोड्या वेळ इथे शांत बसलो होतो, छान रम्य वातावरण होतं. आज गुरुवार आहे, आपण स्व स्वामी समर्थांच्या मठाला आलेलो दर्शन घेण्यासाठी स्वामींचं. तसेच कृष्णाची पाणी पातळी बघण्यासाठी आलो आहे. गेल्या गुरुवारी आलो होतो, नदीची पातळी खूप वाढली होती पाण्याची, पूर येण्याची सगळ्यांना भीती होती सगळ्यांना. पण आपल्या विघ्नहर्त्यांनी आपल्यावर खूप मोठं संकट टाळलं आहे. हे बघा आमची कृष्णामाई कशी आता संत गतीत वाहत आहे.
आज आपण आपल्या गणपती बाप्पासाठी खिरीचा निवेद तयार करत आहे. ShevayachiKheer करूया. शेवया अशा छानपैकी भाजून घेणार आता. त्यासाठी शेवया, हे का हे काजू, बदाम आणि वेलची, साखर आणि तूप आणि दूध तापत ठेवलेलं आहे. आता आपण याला भाजून घेऊया. भाजून घेऊन आपल्या आरतीची तयारी करायची आहे संध्याकाळच्या. शेवया चांगल्या अशा लालसर भाजून घ्यायच्या. अशी बारीक अशी बारीक बदामाचे असे काप करून घ्यायचे. दाताखाली आला म्हणजे बदाम छान लागतो. शेवया भाजून झाल्या आता. तर गॅस बंद केलाय. काप काजूचे असे काप करून घेतले, वेलची सोलून घेतली. आता शेवया काढून घेते. तूप टाकायचं, थोडंसं तूप टाकून काजू आणि बदाम तुपात छान असे लाल तळून घ्यायचे, लालसर तळून घेतले. आता आपण त्यामध्ये दूध टाकून घेऊया.
त्याच्यावर आपल्याला लागेल तेवढी साखर आणि ह्या तुपात तुपात भाजलेल्या शेवया टाकून छान तर छान याला उकळी येऊ द्यायची. उकळी आली ना छान शिजतात. आपल्या बाप्पासाठी तयार झाले ShevayachiKheer. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या गणपती बाप्पाला छान छान खिरीचा नैवेद्य दाखवला. गणराया चुकलं माकलं क्षमा कर. गणपती बाप्पामोऱया.